नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये थोडेसे बदल करण्यात आलेले आहेत आणि ते कोणकोणते बदल आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या राज्य सरकारकडून आपल्या मुख्यमंत्र्यांनी एक प्रेस नोट काढलेले आहे आणि त्याच्याबद्दल ह्या योजनेबद्दल जे आहे मित्रांनो थोडेसे त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तर ते कोणकोणते बदल आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्ही ते स्क्रीनवरती बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत आहे. 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिला अर्ज करता येईल. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे सुरुवातीला फक्त 15 दिवस ह्याच्यासाठी अर्ज भरण्यासाठी दिले होते, आता मात्र 2 महिन्याचे जे आहे मित्रांनो मुदत दिलेली आहे. जर समजा एखाद्याचा जर म्हणजे त्यांनी जर जास्त उशिरा म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये जर फॉर्म भरला तरी सुद्धा त्यांना जुलै महिन्याचे 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या योजनेच्या पात्रतेमध्ये आदिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला यापैकी कोणतीही एक ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे आता असे काही लोक असेल की ज्यांच्याकडे आदिवास प्रमाणपत्र नसेल तर अशा लोकांसाठी जे आहे मित्रांनो राशन कार्ड असेल किंवा जे आहे मतदान कार्ड असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा जन्म दाखला असेल यापैकी कोणतीही ओळखपत्र आता चालणार आहे. पुढे जर पाहायला गेलं तर सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. म्हणजे पूर्वी कसं होतं की 5 एकर ज्यांची जमीन आहे आणि 5 एकरच्या आत तेच या योजनेचा लाभ घेऊ शकत होते. मात्र आता जमीन 5 एकर असू द्या, 10 एकर असू द्या, 15 एकर असू द्या, 20 एकर असू द्या, काहीच आता अडचण जी आहे मित्रांनो त्यांना येणार नाही. सदर योजनेत लाभार्थी महिलाचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रात म्हणजे जे वय 21 ते 60 होतं ते आता 65 वय करण्यात आलेलं आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील आदिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे असं असेल की ज्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर जर असं करून बऱ्याचशा लोकांचं असं असतं की महाराष्ट्राच्या बाहेरची ज्या मित्रांनो बायको असू शकते, अशा लोकांसाठी सुद्धा ज्या मित्रांनो ह्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. फक्त पतीचा ज्या मित्रांनो तिथं जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र सुद्धा तिथं चालणार आहे. त्याच्यानंतर 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे.
म्हणजे ज्यांचं 2.5 लाखापेक्षा जरी जास्त असेल मात्र तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तरीसुद्धा तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. पुढे जर पाहायला गेलं तर सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर ज्या मित्रांनो अशा प्रकारची ही माहिती होती. भरपूर असे ह्याच्यामध्ये अपडेट आलेले आहेत आणि भरपूर असे बदल करण्यात आलेले आहेत, जेणेकरून अजून त्यांना जे आहे त्या महिलेंना याचा लाभ घेता येईल असे जे आहे मित्रांनो याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.